सध्या महाराष्ट्रामध्ये एका जमीन घोटाळ्याची चर्चा सर्वत्र चालू आहे. हाय प्रोफाईल मंत्र्याचा मुलगाच जेव्हा या घोटाळ्यात सहभागी होतो तेव्हा मात्र चांदा ते बांदा चर्चा तर होणारच. वेगवेगळ्या अंगाने या प्रकरणाची जसजशी उकल होत गेली तसतशा बातम्या प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडियामध्ये पुढे येत आहेत. ही चर्चा केवळ माध्यमांमध्येच चालू आहे असं नाही, तर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री Ajitdada Pawar यांचे चिरंजीव Parth Pawar यांनी आणि त्यांच्या कंपनीतील सहकार्याने मिळून पुण्यातील Mahar वतनाची 1800 कोटी रुपयांची जमीन संबंधित अधिकाऱ्यांशी संगनमत करून दस्तांमध्ये घोटाळा करून केवळ 300 कोटी रुपयांना घेतली, तेही केवळ 500 रुपये मुद्रांक शुल्क भरून. हे प्रकरण उघडकीस आलं, चुकीचं काम झालेलं आहे, गुन्हा घडलेला आहे, हेही उघडकीस आलेलं आहे. अधिकाऱ्यांवर कारवाई झाली, परंतु पवार यांच्यावर अजूनही गुन्हा दाखल झालेला नाही. त्यामुळे खुद्द Ajitdada Pawar सध्या संशयाच्या भोवऱ्यात अडकल्याचं चित्र लोकांसमोर उभं आहे. Mahar वतनाची जमीन अशा पद्धतीने विकता येते का, अशा पद्धतीने व्यवहार होतो का, आणि Mahar वतनाची जमीन म्हणजे काय असते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. वतनदारी पद्धत ही भारतामध्ये ब्रिटिश शासन यायच्या आधीपासून होतीच. भारत देशावर आतापर्यंत ज्या ज्या शाह्यांनी सत्ता चालवली त्यांच्याही काळात आणि राजे महाराजे यांच्याही काळात वतनदारी पद्धत होती. वतनदारी पद्धत पुढे लोकशाहीवादी राजांनी काही प्रमाणात खंडित केली होती, परंतु पुढे ब्रिटिश काळात ही बहुसंख्य ठिकाणी वतनदारी चालू राहिली, ज्यामध्ये उदाहरणार्थ देशमुख, कुलकर्णी, इनामदार, चौधरी, ठाकूर या लोकांना त्या त्या भागातील महसूल व्यवस्था पाहण्यासाठी, शासन व्यवस्थेमध्ये नियमितता आणण्यासाठी आणि शासन प्रशासनातील महत्त्वाचा भाग म्हणून ज्याप्रमाणे भारतामध्ये वेगवेगळ्या संस्थानात देशमुख, कुलकर्णी, इनामदार, चौधरी, ठाकूर यांना गावचे किंवा जमिनीचे तुकडे देऊन किंवा भूभागाची हद्द ठरवून वतनदारी दिली जायची, इनामं दिली जायची, त्याचप्रमाणे शासन प्रशासनातील महत्त्वाचा भाग आणि शासन प्रशासनात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी म्हणून गावचे रक्षण करण्याची जबाबदारी ही Mahar आणि रामोशी समाजावर होती. गावच्या रक्षणाबरोबरच Mahar समाजावर गावगाड्यातील इतरही कामांची जबाबदारी दिली जात होती. तत्कालीन समाज व्यवस्थेमध्ये Mahar समाजावर जी गावच्या रक्षणाची आणि गावगाड्यातील इतर कामांची जबाबदारी होती, ती जबाबदारी पार पाडण्याच्या बदल्यात Mahar समाजाला भूखंड जमिनीचा तुकडा वतन म्हणून दिला जायचा किंवा इनाम म्हणून दिला जायचा. वतनदारी म्हणून मिळालेल्या जमिनीवर Mahar समाज आपला उदरनिर्वाह भागवायचा. अशाच जमिनी रामोशी समाजाला आणि इतर काही समाजालाही वतन म्हणून दिल्या जायच्या, ज्यामध्ये काही पूजा अर्चा करणाऱ्या लोकांना देवस्थानच्या नावाने देखील दिल्या गेलेल्या जमिनी आहेत, वतनदार किंवा इनाम म्हणून. Mahar समाज हा लढवय्या समाज आहे. Mahar समाजाचे शौर्य पाहता ब्रिटिश सरकारने Mahar Vatan पुढे चालू ठेवले. Mahar समाजाला मोठ्या प्रमाणात सैन्यात समाविष्ट करून घेतले गेले. Mahar वतनाच्या जमिनी Mahar समाज बांधवांना कायद्याने मिळत गेल्या. थोडक्यात Mahar वतनाची जमीन म्हणजे काय या प्रश्नाचं उत्तर समजून घ्यायचं झालं तर याची व्याख्या अशी करता येईल की देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी इंग्रजांचे सरकार असताना ब्रिटिश कायद्यानुसार Mahar समाजाला शासनाची सेवा करण्याच्या बदल्यात मिळणारी वंश परंपरागत जमीन म्हणजे Mahar Vatan जमीन होय असे म्हणता येईल. पुढे ब्रिटिश सरकार गेले, भारतात स्वतंत्र भारताची लोकशाही अस्तित्वात आली, प्रजासत्ताक राज्य प्रस्थापित झाले, मोठमोठाले राजे महाराजे शाह्या बादशाहींचे राज्य सल्तनत संस्थाने खालसा झाली. Mahar Vatan जमिनीबद्दल कायदेशीर बाजू समजावून घेताना आपण एक घटना जाणून घेतली पाहिजे आणि ती घटना म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या वतन पद्धतीत मोठे बदल करण्यात आले. 1958 मध्ये मुंबई कनिष्ठ गाव वतन निर्मूलन कायदा हा जो कायदा आहे लागू करण्यात आला. या कायद्यानुसार वतन पद्धत रद्दबातल ठरली आणि सर्व वतन जमिनी सरकारच्या ताब्यात गेल्या. त्यानंतर या जमिनींचा वापर व हस्तांतरण करण्यासाठी शासनाची परवानगी अनिवार्य ठरली. Mahar वतनांच्या जमिनी मालकांना थेट विकता येणार नाहीत अशा पद्धतीचे बंधन आले. त्यामध्ये शासनाची पूर्व परवानगी बंधनकारक झाली. असे असले तरी आज तागायत Mahar वतनाच्या जमिनी, ज्या जमिनीच्या आधाराने हा समाज कष्ट करून आपला उदरनिर्वाह करतोय, त्या समाजाला मात्र त्याच्या वतनात मिळालेल्या जमिनी त्यांनाच राहिल्या. त्यामुळे Mahar वतनाच्या जमिनी या Mahar समाजाच्या नावे Mahar Vatan म्हणून कायम राहिल्या. परंतु स्वतंत्र प्रजासत्ताक भारतामध्ये त्या जमिनीला वर्ग 2ची जमीन म्हणून संबोधले जाऊ लागले. सात बाऱ्यावर Mahar वतनाच्या जमिनी ह्या ज्याच्या त्याच्या नावावर आजही कायम आहेत. आजही सातबाऱ्यावर नावाने मालकी जरी Mahar वतनाची जमीन म्हणून Mahar समाज बांधवांच्या नावे असले तरी देखील वर्ग 2 असल्यामुळे यावर शासनाचे नियंत्रण आहे. मग प्रश्न पडतो की Mahar वतनाची जमीन सातबाऱ्यावर संबंधित समाज बांधवांचे मालक म्हणून नाव असले तरी त्याला थेट ती जमीन विकता येते का? तर नाही, Mahar समाजाची जमीन थेट विकता येत नाही. त्याला संबंधित मालकांच्या संमतीने आणि कलेक्टरच्या कायदेशीर परवानगीशिवाय आणि जमिनीच्या वर्तमान किमतीप्रमाणे किंवा वर्तमान त्यातून जे काही उत्पन्न होतं त्याच्या 50% नजराणा शासनाला भरल्याशिवाय Mahar वतनाची जमीन विकता येत नाही किंवा त्याचा व्यवहार करता येत नाही. असे असताना सुद्धा Ajitdada Pawar यांच्या सुपुत्राच्या कंपनीला ही जमीन अगदी कमी किमतीत क्षुल्लक स्टॅम्प ड्युटी भरून शासनाचा नजराणा बुडवून कसा काय व्यवहार झाला?
शासनाचा नजराणा बुडवून लोकांच्या नजरेत देखील धूळ फेकून हा बेकायदेशीर झालेला व्यवहार उघडकीस आला आणि संबंधित व्यवहार आणि दस्त देखील रद्द झाले. असो, आजच्या या व्हिडिओमधून Mahar वतनाची जमीन काय असते, ती विकता येते का याबद्दल माहिती जाणून घेतली. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.